नमस्कार, मी सारिका आणि छो सारिका लाईफस्टाईलमध्ये तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर आज Sarika's Lifestyleमध्ये मी काय घेऊन आली आहे हे फक्त तुम्हाला आत्ता मी सांगतीये. तर आज सारिका लाईफस्टाईलमध्ये आपल्याला मारायच्या आहेत live गप्पा. त्यामुळं आज मी दोन वाजता येत आहे आपल्याच यूट्यूब चॅनलवर सारिका लाईफस्टाईलवर live. Live येण्याचं कारण पण खूप मोठं आहे. कुणाकुणाला काय काय बघायचं आहे नक्की बघा. काहीतरी मोठा धमाका घेऊन मी live येत आहे, आपल्या अनुश्रीसाठी म्हणा किंवा माझ्यासाठी म्हणा. आता कोण ते पुढं चालवेल माहीत नाही. मला अनुश्रीसाठी एक बिझनेस काढायचा होता हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. त्याच प्रकारचं लाईव्हमध्ये मी काहीतरी घेऊन येत आहे. शक्यतो जर आजचं आपलं व्यवस्थित झालं तर आठवड्यातनं तीन दिवस live फक्त मी येणार आहे सारिका लाईफस्टाईलला आणि फक्त लाईव्हच तुम्हाला त्या वस्तू बघायला मिळणार आहे. आपल्या क्रिस्टलच्या वगैरे काही वस्तू नाही आहेत, त्या वेगळ्या वस्तू, युनिक वस्तू आहेत. तर त्या तुम्हाला जर बघायच्या असतील तर सारिका लाईफस्टाईलला दोन वाजता live यायला विसरू नका. आजच्या रिस्पॉन्सवर आपण उद्या काय करायचं ते नक्की ठरवूया. तर आज तागायत कधीही कोणत्याही चॅनलला मी स्वतः live आलेली नाही आहे, पण आज येणार आहे ते सुद्धा खासम खास एका मोठा धमाका घेऊन, एक मोठा ऑफरचा धमाका घेऊन, काहीतरी युनिक घेऊन, काहीतरी मस्तपैकी घेऊन तुमच्यासाठी येत आहे. तर कुणीही विसरू नका सारिका लाईफस्टाईलला दोन वाजता live यायला. दोन तीन मिनटं इकडं तिकडं झाले तरी चालेल, पण नेमकं त्या वेळात पटापट जॉईन व्हा आणि झटाझट माझ्याशी गप्पा मारा. मला जेवढे मेसेज दिसतील तेवढ्यांशी मी नक्कीच गप्पा मारेल, पण मेन माझं जे आहे ते लाईव्हवरच तुम्हाला कायमस्वरूपी मिळणार आहे. त्याच्यामुळं जरूर जरूर आज सारिका लाईफस्टाईलला दोन वाजता live यायला विसरू नका. Tata, bye bye.